या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे warud मोर्शी तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. उत्पन्न चांगलं झालं तर भाव मिळत नाही, भाव असला तर नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पन्नात घट होते. शेतकरी यामुळे हताश होतो. warud मोर्शी भागातील संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे शासन दरबारी याबाबत पाठपुरावे सुद्धा सुरू आहे. बांगलादेशने संत्र्यावर वाढवलेले आयात शुल्क यामुळे संत्रा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
एक महिन्यापासून warud तालुक्यात नव्हे तर warud मोर्शी तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. या संदर्भात आपल्यासोबत आहे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुजित सुजित उर्फ छोटू पाटील सर. सर, आज शेतकऱ्यांच्या आपण विविध समस्या आपण प्रत्येक शासन दरम्यान मांडत असतात. आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालकसुद्धा आहात, त्यानंतर सातपुडा जिनिंगचे आपण अध्यक्षसुद्धा राहिले आहेत. सर सर शेतकऱ्यांचा नुक मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, म्हणजे शे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे, याबाबत काय सांगू शकाल सर तुम्ही?
मागच्या वर्षी जे जे अतिवृष्टी आणि गारपीट झालं त्या लोकांनी त्याचा सर्वे झाला आणि त्याच्यात पटवारीने सगळे नावं घेतले, लिस्ट झाली, सगळं झालं, के वाय सी झाली, व्यवस्थित सगळे डॉक्युमेंट दिले, के वाय सीसुद्धा होऊनसुद्धा मागच्या वर्षी पैसे आजपर्यंत मिळालेले नाही. माझी विनंती आहे आपला याला तो महसूल विभागाला की लगेच ते जे का के वाय सी झाल्या, जे खाते बरोबर नंबर व्यवस्थित आहे त्यांना तुम्ही त्वरित पैसे टाकायला पाहिजे. आता किती दिवस शेतकरी थांबणार, वाट किती दिवस पाहणार? आता परत पंचवीस तारखेला सुसाट वारा आणि पाऊस असताना पाऊस झाला, त्याच्यामुळे अक्षरशः संत्र्याची झाडं अशी व हे गेली, मोडल्या गेली, पडले सगळे झाडं आणि त्या त्यात लाखो संत्रा, हिरवेगार संत्रं चांगल्या क्वालिटीचे सगळे गळले. मग माझं असं मत नाही की बुवा आता लगेच इलेक्शन झालं आता तसं लगेच महसूल विभागाने त्वरित दखल घ्यावी आणि त्याचा सर्वे करून शासनापर्यंत पोहोचावा आणि शासनाने का शेतकऱ्यांना काही ना काहीतरी आर्थिक मदत करायला पाहिजे असं माझं मत आहे.
बांगलादेशामध्ये संत्रा संत्रा संदर्भात खूप मोठ्या शासन दरबार पाठपुरावा चालू आहेत, परंतु काही अजून पण तोडगा निघाला नाही. तुम्ही काय सांगू शकाल सर?
त्याच्यावर म्हणजे बांगलादेशला आपल्या warud मोर्शी भागातून हजारो टन संत्रा जातो दरवर्षी. माझं असं मत आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटनी जी एक्साईज ड्युटी दहा टक्के दहा पट वाढवली, तर ती एक्साईज ड्युटी जी पहिले पूर्वी पहिलेप्रमाणे जी होती तीच जर एक्साईज ड्युटी जर राहिली तर हजारो टन संत्रा बांगलादेशला जर गेला तर त्याचा शेतकऱ्यांना आपल्या रेटमध्ये आणि याच्या जे संत्र्याचा जो आपण हे होते म्हणजे जवळजवळ संत्रा जो नेहमी आपल्या याच्या जास्तीत जास्त लवकरात लवकर संत्रा आपल्या शेतातून तोडून निघून गेला जाते. आणि तसंच त्याचा आपल्या याचा तर मार आहेच आपल्यावर, आपल्या निसर्गाचा, पण त्याच्यातून निस्तारून शेतकरी जे काही संत्रा उत्पादन करून आला पण त्याच्यात एक्साईज ड्युटी वाढल्यामुळं आणि भारतामध्ये संत्र्याची जेवढी मागणी नसल्यामुळं तर प्रचंड नुकसान शेतकऱ्याला सहन करायला लागते. आज आम्हाला एका संत्र्याला दोन रुपये खर्च येऊन राहिला एक संत्रा तयार करण्यासाठी, तर आणि संत्र विकायच्या वेळेस दीड रुपये पावणे दोन रुपयांनी आम्हाला संत्र जवळ मिळते. म्हणजे आमचं जे झालेला जो खर्च आहे त्याचंही पूर्णपणे नुकसान होऊन राहिलं, ते खर्च निघून राहिला, अशी परिस्थिती शेतकऱ्याची यावेळेस आहे.
खरंच विदर्भातील शेतकऱ्यांची दय दयनीय अवस्था आहे. संत्रा उत्पादक शेतकरी असो किंवा इतर पीक पीक घेणारे शेतकरी असो, यांना खूप मोठ्या प्रमाणात निसर्गाच्या निसर्गाच्या कोपाला साम कोपाचा सामना करायला करावा लागत आहे. सर, विदर्भामध्ये नाही तर warud तालुक्या warud मोर्शी तालुक्यामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणात स संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. मागच्या वेळेस लोकांचा संत्रा हा झाडावरच राहिला, परंतु बांगला म्हणजे बांगलादेशाच्या चुकीच्या धोरणामुळे तो स तो संत्रा व्यापारी घेऊ शकले नाही. संत्रा व्या संत शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. सर, यावेळेस तुम्ही नेमकं प्रशासनाला काय मागणी करू शकाल?
यावेळेस माझी नम्र मागणी एवढीच आहे की जे सेंट्रल गव्हर्नमेंटनी जे आपल्या बांगलादेशचा जो एक्साईज ड्युटी जी वाढवलेली आहे त्याच्यावर युद्धस्तरावर काम होऊन जी पहिले होती एक्साईज ड्युटी जी नॉमिनल होती ती एक्साईज ड्युटी नॉमिनलच ठेवायला पाहिजे. आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही कांद्यावर तर त्याची निर्यात वाढवली, सुपारीवर वाढवली, म्हणून बांगलादेशनी तुमच्या संत्र्यावर वाढवली. तर जे पूर्वीप्रमाणे जे रेट होते तेच जर रेट राहा म्हणजे राहिले तर संत्र्याची निकाशी व्हायला अडक अडचण जाणार नाही आणि शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळेल आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याला जे काही खर्च वजा झाल्यावर काही ना काही त्यातला नफा मिळाला पाहिजे. ज्यांनी नेतृत्व केलं दहा दहा वीस वीस वर्ष, त्या लोकांनी संत्र्याकडे मोसंबीकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्षच केलं, लक्षच दिलं नाही. त्यावेळी जर त्यांनी लक्ष दिलं असतं तर आज ही परिस्थिती राहिली नसती. आता जर तुम्ही एवढ्या वर्ष जर संत्रा आपला उत्पादन घेऊन आलो आपण, त्या संत्र्यावर आपण ज्यूस फॅक्टरीचं काहीतरी का निघता एखादा मार्ग निघाला पाहिजे. पावडर फार्मिंगमध्ये संत्र्याचं हे होते, पावडर फार्मिंग तयार होऊ शकते. याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटनी या शासनाने त्याच्यावर काहीतरी ज्यूस फॅक्टरी वगैरे सारख्या योजना आणल्या पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना सबसिडीवर दिल्या तर त्याच्यात स शेतकरीच हे टाकतील, आपलं फॅक्टऱ्या टाकतील किंवा वायनरी करतील. जसे द्राक्षावर ते नाशिकचे कास्तकार जे आहे ते द्राक्षावर वायनरी काढतात, त्याच्यानंतर ते एक्सपोर्ट करतात. तसं आपल्यालाही संत्र्यावर जर काही करता आलं तर आपला श आपला शेतक आपला संत्रा आपणच जर गाळला तर व्यापाऱ्यांच्या भरोश्यावर आणि भावाच्या भरोश्यावर राहायचं काम पडणार नाही. आणि जे लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यांनी त्या शेत संत्र्यावर आणि याच्यावर मोसंबीवर लक्षच दिलं नाही.
सर, आपण सुद्धा शेतकरी आहात आणि शेतकरी आपण शेतकऱ्यांसाठी प्रत्येक वेळेस लढत असतात, प्रत्येक वेळेस पाठपुरावा करत असतात शासन दरबारी. सर, आपण शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ शकाल?
शेतकऱ्यांना आता आपण काय, शेतकरी सर्व बिचारे मेहनत करतात आणि जेव्हा हातातोंडाशी घास येते त्यावेळेस गारपीट येईन तर तो हवा धुवून होईन तर त्या संत्रा गळल्या जाते. मागच्या वर्षी जवळजवळ नोव्हेंबरपर्यंत संत्रा गा गळले. आता शेतकरी आपल्या परीने पूर्ण प्रयत्न प्रयत्न करतो, पण आता ते शेतकऱ्याच्या हातात काही आहे नाही, सारा शासन दरबारीच आहे आणि लोकप्रतिनिधी काहीच लक्ष घालत नाही, तर शेतकरी त्याला हतबल आहे. शेतकरी काय करणार आहे त्यात?
आपल्यासोबत होते सुजित उर्फ छोटू पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत आणि खरोखर शेतकरी ते स्वतः एक शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याच्या विविध मागण्या करता ते सतत पाठपुरावा करत असतात. आणि या पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.